ये व्हिडिओ मराठी और हिंदी दोनों लँग्वेज में होने वाली है. फॉर्म भरत असताना डिप्लोमा इंजिनिअरिंगचा कोणत्या गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही किंवा त्याच्यामध्ये डिस्क्रिपन्सी येणार नाही? अशा सर्व गोष्टी की ज्या गोष्टींमुळे तुमचा मेरिट नंबर कमी जास्त होऊ शकतो, अशा सर्व गोष्टी तुम्ही खूप काळजीपूर्वक भरल्या पाहिजे. आता मेरिट लिस्टमध्ये बदल कोणत्या कोणत्या गोष्टीमुळे होतो आणि तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे ते ऐका. सर्वात आधी जेव्हा तुम्ही तुमचं नाव लिहित असतात किंवा टाईप करत असतात तेव्हा तुमच्या नावाचं स्पेलिंग, तुमच्या नावाचा क्रम हा ज्या प्रकारे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर तुमचं नाव आलेलं आहे तसंच तुम्हाला भरायचं आहे. काही वेळेस राम भास्कर पाटील असं असू शकतं, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम. काही वेळेस पाटील राम भास्कर असं असू शकतं. तर जसं दहावीच्या मार्कशीटवर आहे तसं स्पेलिंग कॅपिटलमध्ये तुम्हाला टाकायचं आहे, लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल याच्याने काय मेरिट लिस्ट हलते? या मेरिट लिस्ट हलत नाही, परंतु जर तुम्ही चुकीचं नाव टाकलं तर तसंच तुमच्या पुढच्या सिस्टममध्ये ते नाव चुकीचं जाणार आहे आणि मग तुम्हाला ॲफिडेविट भरून द्यावं लागतं, मग खूप सारे प्रोसेस करावे लागते आणि कदाचित ते नाव नंतर बदलत नाही आणि मग चुकीच्या नावाने तुमचा प्रवेश होतो, चुकीच्या नावाने डिप्लोमा, डिग्री सगळंच होत असते. सो आपलं नाव दहावीच्या मार्कशीटवर जसं आहे तसंच तुम्ही अपलोड करायचं आहे. दुसरी गोष्ट, तुमचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर. तुमचा मोबाईल नंबर जेव्हा तुम्ही अपलोड कराल तेव्हा तो अचूक आहे हे लक्षात घ्या, कारण त्यावर ओ टी पी येतो. काही वेळेस आपण काय करतो, आईवडिलांचा मोबाईल देतो आणि ते दुसरीकडे असतात. काही वेळेस आपण असा मोबाईल नंबर देतो की त्याचं नेटवर्क कमी जास्त होते आपण जिथे राहतो तिथे. तेव्हा आपण असा मोबाईल नंबर द्यायचा की तो नंबर तुम्ही पुढचे सहा महिने बदलवायचा नाही, कारण तुमचं पूर्ण ॲडमिशनची प्रोसेस जी आहे ती त्या मोबाईल आणि त्याच्यावर येणाऱ्या ओ टी पीवर अवलंबून असते. पुढची गोष्ट, जेंडर. मेल आणि फिमेल हे तुम्ही योग्य भरायचं आहे, कारण मुलींची मेरिट लिस्ट वेगळी लागते आणि मुलांची वे मेरिट लिस्ट वेगळी लागते. मुलींसाठी रिझर्वेशन असतं, मुलांसाठी पर्टिक्युलरली जेंडरचं रिझर्वेशन नसतं. म्हणून तुम्ही मेल आणि फिमेल हे व्यवस्थित भरायचं आहे. काही वेळेस आपण क्लिक करताना मेलच्या ऐवजी फिमेलचं होतं आणि मग आपला नंबरही लागून जातो आणि आपण खूप खुश असतो आणि ज्यावेळेस स्क्रुटिनी येते त्यावेळेस समजतं की हे तर फिमेल आहे, मग तुमचा प्रवेश रद्द होतो आणि तुमची ती पूर्ण कॅप राऊंड बाद झालेला असतो. पुढच्या राऊंडमध्ये कदाचित तुम्हाला सीट राहील न राहील कोणीही सांगता येत नाही, तेव्हा तुमचं जेंडर तुम्ही व्यवस्थित भरायचं आहे. पुढची गोष्ट, मार्क्स. मार्क्स तुमचे ना कमी भरले गेले पाहिजे ना जास्त भरले गेले पाहिजे. सर्वात आधी तुमचे टोटल मार्क्स पाच विषयांचे जे बेस्ट ऑफ फाईव्ह असतो आपल्या, त्याचे मार्क्स तुम्हाला व्यवस्थित भरायचे आहे. पाचशे तर पाचशे, पाचशे एक तर पाचशे एक, सहाशे एक करायचं नाही किंवा पाचशे दोन पण करायचं नाही. एक जरी मार्क्स तुम्ही वाढवून टाकला आणि तुमचा नंबर लागलेला असेल तो कॅन्सल करावा लागतो. त्यामुळे तुमचे मार्क्स एंटर करत असता टोटल मार्क्स, टोटल मार्क्स नंतर तुमच्या मॅथमॅटिक्सचे मार्क्स ते पण तुम्ही योग्य तेच भरायचे. पुष्कळ वेळा आपण सायबर कॅफेमध्ये जातो किंवा घरी भरत असतो, घाईघाईमध्ये इकडे तिकडे होतो, सहा तीनाचे सहा आणि सहाचे तीन असं काहीतरी होऊ शकतं.
असं व्हायला नको, कारण मार्कांवरच तुमची मेरिट लिस्ट ठरत असते. जर का तुम्ही जास्तीचे मार्क्स एनरोल केले तर तुमचा प्रवेश नंतर रद्द होतो आणि तुमची पूर्ण ती फेरी बाद होते आणि तुमचा पूर्ण लॉस होत असतो. तेव्हा मार्क्स व्यवस्थित एंटर करायचे. पुढची गोष्ट, तुमची जी कॅटेगरी आहे S C, S T, O B C, S B C, N T, open, E W S, जी पण तुमची कॅटेगरी आहे किंवा मायनॉरिटी, ते स्टेटस तुम्ही व्यवस्थित टाकायचं आहे. टेक्निकल, नॉन टेक्निकल हे पण तुम्ही व्यवस्थित टाकायचं आहे. तुम्ही टेक्निकल नसाल आणि टेक्निकलला क्लिक केलं तर टेक्निकलची सीट तुम्हाला अलॉट झाली आणि तुमच्याकडे टेक्निकलचं काहीही प्रूफ नाही आहे, तर मग तुमचा प्रवेश पुन्हा रद्द होऊ शकतो. तुम्ही एस सी कॅटेगरीमध्ये आहात परंतु तुम्ही कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलं नाही तर तुम्हाला एस सी कॅटेगरीचं सीट मिळणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये जाल. किंवा तुमची कॅटेगरी ओ बी सी आहे आणि तुम्ही ओपनला क्लिक केलं अनावधानाने, असंही होऊ शकतं. लक्षात ठेवा, तुमची कॅटेगरी आणि त्यासाठी असलेले डॉक्युमेंट्स जर तुमच्याकडे योग्य असतील तर तुम्ही व्यवस्थित तुमची कॅटेगरी भरा, जेणेकरून तुम्हाला त्या कॅटेगरीची सीट मिळेल, त्या कॅटेगरीनुसार तुमचं मेरिट लागेल. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पुढची खूप महत्त्वाची गोष्ट, डिस्ट्रिक्ट. कोणत्या जिल्ह्यातनं तुम्ही दहावी केलेलं आहे. आता रायगड जिल्ह्याचे विद्यार्थी, त्याच्यानंतर मुंबई, त्याच्यानंतर ठाणे, हे वेगवेगळे जिल्हे आहेत. आता पुष्कळ वेळा काय होतं, ठाणे, मुंबई आणि रायगडवाल्यांना वाटतं की आपण सगळे मुंबईतच आहोत. असं नाही. तुम्ही जर का मुंबईतनं केलेलं असेल दहावी पास तर मुंबई हा तुमचा डिस्ट्रिक्ट झाला. तुम्ही जर ठाण्यातनं केलेलं असेल, कल्याणमधनं केलेलं असेल तर ठाणे तुमचा जिल्हा झाला. जर तुम्ही खारघर, पनवेल इथनं केलेलं असेल तर रायगड तुमचा डिस्ट्रिक्ट झाला. तर तुमचा डिस्ट्रिक्ट कोणता आहे तेव्हा तुमचा ॲड्रेस भरत असताना तुम्ही योग्य भरायचा आणि तुमचा डिस्ट्रिक्ट कोणता आहे ते पण योग्य भरायचं, कारण होम डिस्ट्रिक्टसाठी सत्तर टक्के जागा असतात अँड आउट ऑफ होम डिस्ट्रिक्टसाठी थर्टी पर्सेंट जागा असतात. तेव्हा तुम्ही तुमचा डिस्ट्रिक्टसुद्धा योग्य भरणं गरजेचं आहे, ज्याच्यावर मेरिट लिस्ट ही अवलंबून असते. सो या ज्या गोष्टी आहेत, तुमचे मार्क्स, दहावीचे टोटल मार्क्स, मॅथमॅटिक्सचे मार्क्स, सायन्सचे मार्क्स, इंग्लिशचे मार्क्स, तुमची कॅटेगरी, तुमचं जेंडर, मेल फिमेल, तुमचा डिस्ट्रिक्ट, होम डिस्ट्रिक्ट कोणता आहे किंवा आउट ऑफ होम डिस्ट्रिक्ट आहे, या सर्व गोष्टी तुम्ही निक्षून भरायच्या आहे. तुमचं नाव योग्य ते दहावीच्या मार्कशीटवर आहे तेच भरायचं आहे. तुम्ही कोणत्या मायनॉरिटीमध्ये आहात, टेक्निकल आहात की नॉन टेक्निकल आहात, या सर्व गोष्टी योग्य रीतीने भरायच्या आहेत. जर का तुम्ही ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तुमचा फॉर्म असाच कन्फर्म झाला चुकीचा, तर तुम्हाला मिळालेला प्रवेश हा रद्द होईल आणि ते होऊ नये म्हणून मी तुम्हाला आत्ताच फॉर्म भरण्यापूर्वीच या सर्व गोष्टी सांगत आहे. जब भी आप आपका डिप्लोमा इंजीनियरिंग का फॉर्म भरो तो आपके टोटल मार्क्स अच्छे से देखो, आपके मैथमेटिक्स के मार्क्स बराबर भरो, साइंस के मार्क्स बराबर भरो, फिर इंग्लिश के मार्क्स बराबर भरो, आपकी जो कैटेगरी है S C, S T, O B C, open, E W S जो भी है वो सही पैमाने में भरो.
आपका जो जेंडर है मेल फीमेल वो भी आप अच्छे से देखो दो बार। कोई भी फॉर्म कंफर्म करने से पहले दो बार उसको पढ़ो, या तो प्रिंट निकाल के पढ़ो तभी उसको कंफर्म करो, या उसको स्क्रूटिनी के लिए भेजो कि ताकि कोई मिस्टेक ना हो, क्योंकि जेंडर के बेसिस पे अलग मेरिट लगता है, होम डिस्ट्रिक्ट और आउटसाइड होम डिस्ट्रिक्ट अलग मेरिट लगता है। आपके मार्क्स अगर कम ज़्यादा आपने लिख के दिए तो आपका मेरिट ऊपर नीचे हो सकता है। सो ऐसी जो भी चीज़ है, होम डिस्ट्रिक्ट हो, टेक्निकल नॉन टेक्निकल हो, मेल फीमेल हो, आपके मार्क्स हो, ये सब चीज़ या कैटेगरी हो, ये सब चीज़ें और अच्छे से ध्यान से आपने भरनी है, कोई भी जल्दबाजी नहीं करनी है। फॉर्म को स्क्रूटिनी के लिए भेजने से पहले ये सब चीज़ें दो बार पढ़ के आपके नाम का स्पेलिंग, आपकी मम्मी के नाम का स्पेलिंग अच्छे से आपने लिखने के बाद ही आप फॉर्म जो फॉर्म है उसको स्क्रूटिनी के लिए भेजो, ताकि कोई मिस्टेक ना हो और मेरिट लिस्ट ख़राब ना हो। क्योंकि मेरिट लिस्ट अगर ऊपर नीचे हो गया आपकी गलती के कारण तो आपका वो पूरा कैप राउंड आपका निकाल दिया जाएगा, आपको उस कैप राउंड से बाहर निकाल दिया जाएगा और नेक्स्ट राउंड में आपको एडमिशन मिले या ना मिले ये कोई नहीं बोल सकता। इसलिए ये सब चीज़ों का ध्यान रखो। Good luck.